Hi friends, good morning everyone. Kitchen cook lifestyle चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी असणार आहे गावरानी पद्धतीने चिकन मसाला कसं बनवायचं ते बघणार आहोत आपण. आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी एकदम कमीत कमी वेळ वेळात तयार होते आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया आपण आता.
अद्रक घेतले मी इथे कापून छोटा तुकडा आणि लसूण घेतले दहा पाकळ्या, खोबरं दोन चम्मच, धने एक चम्मच, जिरा आणि मीडियम साईजचा कापलेला कांदा, कोथिंबीर.
इथे मी कच्चा कांदा घेतले मीडियम साईजचा कापून, याचं वाटण करून घेते. इथे टोप ठेवलं, याच्यामध्ये एक पडी तेल टाकलं, तेल गरम झाले. आता खडे मसाले टाकणार आहे. तीन विलायची, एक मसाला विलायची, दोन दालचिनीचे तुकडे, चक्री फूल आणि चार लवंग आणि याला परतून घेतले. जे कांद्याचं वाटण करून ठेवलं होतं ते टाकलं. याला दोन ते तीन मिनिट चांगलं परतून घेणार आहे, कारण कांदा आपण कच्चाच वाटण केलंय. हळद टाकली आणि चवीनुसार मीठ, चांगलं मिक्स करून घेतलं. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलंय आणि याला तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलंय. तर चिकन टाकून घेते मी, याला चांगलं मिक्स करते आणि चिकनना आपण दहा मिनटं शिजवून घेणार आहे. पाणी वगैरे नाही टाकले मी, याच्यातच पाणी सुटतं, चिकन टाकल्यावर पाणी सुटतं. हे पाणी सगळं निघालं ना की मग आपण दुसरं पाणी टाकणार. इथे मी कांदा घेतले मीडियम साईजचं. आता कांद्याला मी इथे परतून घेणार आहे. एक चम्मच तेल टाकलं, कांदा परतून झालेला आहे ते काढून घेते. सुकं खोबरं टाकलं, कापून घेतलं होतं. एक चम्मच तेल, ते पण परतून झालं, काढून घेतलं. दोन चम्मच धने घेतले होते, त्याला पण चांगलं भाजून घेणार आहे. धने भाजून झालेत, काढून घेतलं मी. इथे कांदा, खोबरं आणि धने, मूठभर कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक आणि एक चम्मच जिरं याचं वाटण करून घेणार आहे आणि थोडंसं पाणी टाकणार आहे. आणि जेवढं बारीक करता येईल ना वाटण तेवढं करून घेते मी. बघा आता आपलं चिकनमधलं पाणी सगळं आटलं गेलंय. आता त्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकलंय एक ग्लास.
आणि आता आपण फक्त याला पाच मिनटं अजून शिजवून घेणार आहे. चिकन खूप लवकर शिजतं. इथे मी कढाई ठेवली, त्याच्यामध्ये तीन पडी तेल टाकलं आणि जे वाटण करून ठेवलं होतं ते टाकते. याला चांगलं मिक्स करून घेते आणि याला आता तीन ते चार मिनिट झाकून शिजवलंय मध्यम आचेवर. आणि आता सुके मसाले टाकणार. एक चम्मच मिरची पावडर टाकले मी, तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि हे चिकन मसाला आहे, दोन चम्मच घेतले प्रकाशचं आणि एक चम्मच काळा मसाला आहे ते टाकले. मिक्स करून घेतलं, थोडंसं पाणी टाकलं जेणेकरून आपला मस मसाला जडला ना जडणार नाही आणि शिजलं पण जाणार. आणि मीठ एकदम कमी टाकलंय मी, कारण आपण चिकनमध्ये पण बॉईल करताना टाकलंय म्हणून मीठ विचार करून टाका. आणि दहा मिनटं मी याला शिजवून घेतलं. बघा दहा मिनटं झालेत, तेल पण चांगलं सुटलंय. आता मसाला तयार झालाय आपलं. आता चिकन टाकूया. बघा चिकन पण माझं शिजून झालंय. अगोदर ना आपण पीस टाकून घेणार आहेत, पाणी अजिबात टाकायचं नाही. सगळे पीस टाकून घेते मी अगोदर, मिक्स करून घेते. आणि तीन ते चार मिनिट मी झाकून शिजवलंय मध्यम आचेवर. बघा बघा किती व्यवस्थित शिजलं गेलंय आणि तेल बघा किती छान तर्री आली चांगली. आणि हे आता पाणी टाकणार आहोत आपण, ते चिकनचंच होतं आणि मी अर्धा ग्लासपेक्षा पण कमी पाणी वापरले आणि गरम पाणी वापरले. तुम्ही पाणी तुमच्यानुसार कमी जास्त करू शकतात. बारीक कापलेली कोथिंबीर मिक्स करून घेते आणि आता याला आपण पाच मिनिटासाठी उकडी काढून घेणार आहे. बघा चिकनला मस्तपैकी उकडी आले आणि किती छान झालंय ना. तर्री बघा ना तुम्ही, चिकन मसाल्याला किती छान तर्री आली आहे. आणि चवीला पण तुम्हाला काय सांगू, भन्नाट झालं होतं, एक नंबर झालं होतं चिकन मसाला. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करा की चिकन मसालाची रेसिपी कशी झाली होती. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.